दापोली हर्णे रस्त्यावर तेवीस जानेवारी रोजी आयकर टेम्पोची दुचाकीला धडक, दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू. दापोलीमध्ये तेवीस जानेवारी रोजी मेहबूब बाबामिया नालबंद वय वर्ष पासष्ट, राहणार साठीपोथरी, तालुका खेड हे सकाळी दहा वाजता सुमारास खेडवरून हर्णे येथे बैलाचे पायाला नाल मारण्याकरता त्यांचे ताब्यातील मोटारसायकल क्रमांक एम एच झिरो आठ F seven zero six seven क्रमांकाची दुचाकीवरून हर्णे येथे जात होते. ते कविविजय लॉजिंग सालपुरे, तालुका दापोली या ठिकाणी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ते दरम्यान आले असता हर्णे ते दापोलीकडे जाणारा Eicher tempo M H zero आठ A P six one double eight समोरून येत असताना चालकाने वेगवान गतीने दुचाकीला जोराची धडक दिली व अपघात झाला. या अपघातामध्ये मेहबूब बाबा नियो नालबंद हे गंभीर जखमी झाल्याने त्यांना स्थानिक ग्रामस्थांनी खाजगी वाहनाने उपजिल्हा रुग्णालय दापोली येथे दाखल केले. मात्र तेथील डॉक्टरांनी मेहबूब नालबंद यांची तपासणी करून ते मृत्यू झाल्याचे घोषित करण्यात आले. सदरचा अपघातात हा आयशर टेम्पो क्रमांक एम एच झिरो आठ A P six one double एटवरील चालक शोएच अहमद शफी मुलानी वय वर्ष सत्तावीस, राहणार हर्णे, तालुका दापोली याने वेगात गाडी चालवल्यामुळे घडला असल्याचे मेहबूब बाबामिया नालबंद यांचे भाऊ मनसूर नालबंद यांनी आपल्या जबाबात दापोली पोलीस स्टेशनला सांगितलेले आहे. या संदर्भात या घटनेचा अधिक तपास दापोली पोलीस स्टेशन करून करण्यात येत आहे. पत्रकार सुदेश सुरेश तांबे, विद्याबंध न्यूज, दापोली.